आपण दररोज श्वास घेतो, पण कधी विचार केलाय का की आपण पूर्ण श्वास घेतोय का? आपण श्वास घेत असतो पण तो पुरेसा खोल नसतो, त्यामुळे आपलं मन देखील बेचैन असतं. आज मी तुम्हाला एक साधी पण एक जबरदस्त शक्ती देणार आहे, जी मन शांत करते, आपली झोप सुधारते, वजन कमी करते आणि आपल्या शरीराला आतून बळकटी देते. ही शक्ती म्हणजे दीर्घ श्वसन. तर दीर्घ श्वसन म्हणजे काय, याच्या मागचं शास्त्र काय आहे आणि दीर्घ श्वसन हे शास्त्रीय पद्धतीनं कसं करायचं, हे सगळं आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा. आपल्या सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या विषयाला, तो म्हणजे दीर्घ श्वसन. तर ह्या दीर्घ श्वसनाचं शास्त्र काय आहे हे सगळ्यात प्रथम आपण समजावून घेऊयात. जर आपण आपल्या फुफ्फुसांकडे पाहिलं तर आपल्या फुफ्फुसांची क्षमता ही साधारणतः 5000 ते 6000 cc, म्हणजे आपल्या फुफ्फुसांमध्ये 5 ते 6 लिटर हवा सामावू शकते एवढी या फुफ्फुसांची क्षमता आहे. पण दैनंदिन जीवनामध्ये ज्यावेळेला आपण श्वास घेत असतो त्यावेळेला आपण प्रत्येक श्वासामध्ये 500 cc म्हणजेच 0.5 लिटर एवढीच हवा श्वासावाटे आतमध्ये घेत असतो. म्हणजे संपूर्ण फुफ्फुसाचा आपण विचार केला तर यापैकी फक्त 10% इतकंच फुफ्फुसाचा वापर आपण करत असतो. पण ज्यावेळेला आपण खोल श्वास घेतो, दीर्घ श्वास घेतो, त्यावेळी आपल्या फुफ्फुसांमध्ये आपण 3 ते 3.5 लिटर हवा इतकी आतमध्ये घेत असतो. म्हणजेच आपल्या फुफ्फुसांचा 60 ते 70% इतका भाग आपण प्रत्यक्ष वापरत असतो. अशा पद्धतीनं दीर्घ श्वास घेतल्यामुळे आपल्या पेशींना ऑक्सिजन हा भरपूर प्रमाणामध्ये मिळतो. ऑक्सिजन हे आपल्या शरीरातील पेशींचं अन्न आहे. ऑक्सिजन शरीरामध्ये व्यवस्थित गेला की शरीरामधल्या सगळ्या यंत्रणा जसे की पचन, झोप, आपलं मानसिक आरोग्य, त्वचेचं आरोग्य या सगळ्या यंत्रणा व्यवस्थित चालतात. तर दीर्घ श्वसनाचे शास्त्रीय दृष्टिकोनामधून काही फायदे आहेत ते आपण पाहूयात. दीर्घ श्वसनामध्ये आपण जसा श्वास खोल घेतो त्याच पद्धतीनं श्वास सोडताना देखील तो तितकाच सावकाश आणि हळूहळू दीर्घ सोडला जातो. त्यामुळे शरीरामधील कार्बन डायऑक्साईड जास्तीत जास्त बाहेर टाकला जातो आणि ऑक्सिजनचं प्रमाण शरीरामध्ये जास्तीत जास्त वाढायला मदत होते. दुसरा फायदा म्हणजे दीर्घ श्वसनामुळे आपल्या श्वासपटल म्हणजे डायफ्रॅम याचं आरोग्य सुधारायला मदत होते. त्यामुळे आपल्या पोटाचं आरोग्य, आपलं श्वसन आणि आपला आवाज सुधारण्यासाठी मदत होते. आता पुढचा फायदा म्हणजे आपलं ब्लड प्रेशर कमी व्हायला मदत होते. त्याचबरोबर आपल्या हृदयावरचा ताण देखील कमी व्हायला मदत होते.
तसेच पुढचा फायदा म्हणजे आपल्या मेंदूमध्ये सिरोटोनिन आणि डोपामाइन यासारखे हॅपी हार्मोन सिक्रेट होतात. त्यामुळे आपल्या मनामधील चिंता आणि ताण कमी होतात, मन शांत व्हायला मदत होते. पुढचा फायदा म्हणजे झोप शांत लागते आणि अनिद्रा कमी होते. पुढचा फायदा म्हणजे आपली इम्युनिटी म्हणजेच आपली रोगप्रतिकार क्षमता सुधारण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर पुढचा फायदा म्हणजे आपल्याला ध्यान करण्यासाठी देखील दीर्घ श्वसनाचा अभ्यास उपयुक्त ठरतो. तसेच आपल्या मनाची एकाग्रता वाढण्यासाठी, मानसिक स्पष्टता मिळण्यासाठी देखील दीर्घ श्वसन अत्यंत उपयुक्त आहे. त्याचबरोबर प्रत्यक्ष pranayam शिकण्यापूर्वी प्राणायामाची पूर्वतयारी म्हणून देखील दीर्घ श्वसन हे आपल्याला अतिशय मदत करतं. तर आता आपण शिकणार आहोत दीर्घ श्वसन करण्याची योग्य पद्धत. तर सगळ्यात सुरुवातीला हे श्वसन करण्यासाठी बसण्याची स्थिती काय असावी ते पाहूयात. कारण दीर्घ श्वसन किंवा श्वसनाचा कोणताही अभ्यास करताना आपल्या शरीराची स्थिती ही स्थिर असावी लागते. जर आपल्याला कोणत्याही प्रकारचं ध्यानात्मक आसन माहिती असेल, उदाहरणार्थ पद्मासन, वज्रासन, स्वस्तिकासन ही आसनं येत असतील तर या आसनामध्ये बसून आपण दीर्घ श्वसन करू शकता. जर आपल्याला ही आसनं येत नसतील तर आपण साधी मांडी घालून किंवा खुर्चीवर बसून, सोफ्यावर बसून किंवा पलंगावर बसून देखील दीर्घ श्वसनाचा अभ्यास करू शकता. तर मी दीर्घ श्वसन करण्यासाठी पद्मासन ही स्थिती घेतलेली आहे. आता एकदा आसनाची स्थिती घेतली की आपल्या पाठीचा कणा आणि मान एका सरळ रेषेत येईल या पद्धतीने आपल्याला सरळ ठेवायचे आहे. आपले दोन्ही हात ध्यानमुद्रेमध्ये म्हणजे आपल्या हाताचा अंगठा आणि पहिलं बोट हे अलगद एकमेकावर टेकवायचंय आणि ही ध्यानमुद्रा सावकाश आपल्याला गुडघ्यांवर ठेवायची आहे. पाठ आणि मान सरळ करून झाल्यानंतर आणि दोन्ही हात ध्यानमुद्रेत घेतल्यानंतर आपल्याला सावकाश आपले डोळे बंद करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीनं दीर्घ श्वसन करण्यापूर्वी आपल्या शरीराची स्थिती आपण स्थिर करून घ्यायची आहे. तर ही झाली दीर्घ श्वसन करण्यापूर्वी आपल्या शरीराची स्थिती. आता ही स्थिती घेतल्यानंतर सुरुवातीला आपल्याला आपलं सामान्य श्वसन चालू ठेवायचंय आणि नंतरच आपण दीर्घ श्वसनाचा अभ्यास करायचा आहे. तर दीर्घ श्वसन करण्यासाठी आपल्याला सगळ्यात सुरुवातीला या श्वसनामध्ये काय करायचंय ते समजावून घेऊयात. तर सुरुवातीला श्वास घेताना तो आपल्याला हळूहळू आणि जास्तीत जास्त खोल घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर हा श्वास सोडताना देखील तितकाच हळूहळू आणि तितकाच दीर्घ सोडायचा आहे. आता श्वास घेताना बऱ्याचदा आपण छाती फुगवून श्वास घेत असतो आणि सोडताना देखील छातीचं आकुंचन करूनच श्वास सोडत असतो. पण दीर्घ श्वसनाचा अभ्यास करताना आपल्याला श्वास घेत असताना जास्तीत जास्त आपलं पोट बाहेर काढायचंय आणि श्वास आतमध्ये घ्यायचा आहे आणि श्वास सोडताना देखील आपलं पोट जास्तीत जास्त आतमध्ये घ्यायचंय आणि श्वास सोडायचा आहे.
म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जर आपल्याला दीर्घ श्वसनाचा अभ्यास करायचा असेल तर आपण आपले दोन्ही हात, आपल्या एक हात छातीवर आणि एक हात या पद्धतीने पोटावर ठेवून दीर्घ श्वसनाचा अभ्यास करू शकतो. म्हणजे आपल्याला आपला श्वास आतमध्ये जाताना आपलं पोट बाहेर येत आहे की नाही तर हे लक्षात येईल. त्याच प्रकारे श्वास बाहेर सोडताना देखील पोटावरच्या हाताचीच हालचाल होणार आहे. म्हणजे पोटावरचा हात जसं पोट आतमध्ये जाईल त्या पद्धतीने आतमध्ये जायला सुरुवात होईल. छातीवरचा हात स्थिर राहणार आहे. जर हा श्वास घेताना आपल्या छातीची हालचाल होत असेल तर आपण जाणीवपूर्वक आपलं लक्ष एकाग्र करून आपलं पोट बाहेर काढतच हा श्वास आत घ्यायचा आहे आणि पोट आतमध्ये घेतच हा श्वास बाहेर सोडायचा आहे. त्याचबरोबर सुरुवातीला हा श्वास आतमध्ये घेत असताना आपल्याला एक 3 ते 4 सेकंदापर्यंत हा श्वास आतमध्ये घेण्याचा सराव करायचा आहे आणि श्वास सोडताना देखील हा श्वास 3 ते 4 सेकंदापर्यंत बाहेर सोडण्याचा सराव करायचा आहे. सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या क्षमतेप्रमाणे श्वास आत घेणं आणि बाहेर सोडणं हे आपण करायचं आहे, परंतु आपल्याला श्वास घेण्याचं आणि सोडण्याचं प्रमाण हे समान ठेवायचं आहे. म्हणजे आपल्याला श्वास घ्यायला जर 4 सेकंद लागत असतील तर सोडायला देखील 4 सेकंदच लागायला हवेत. तर आपण प्रत्यक्ष दीर्घ श्वसन कसं करायचं आहे ते करून बघूयात. तर सुरुवातीला आपण ध्यानात्मक आसनामध्ये बसून दोन्ही हात ध्यानमुद्रेमध्ये घ्यायचे आहेत. आपली पाठ आणि मान सरळ आणि डोळे सावकाश बंद करायचे आहेत. आपले खांदे, चेहरा पूर्णपणे रिलॅक्स करायचा आहे. आपलं लक्ष पूर्णपणे आपल्या श्वासावर एकाग्र करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सुरुवातीला आपलं सामान्य श्वसन चालू ठेवायचं आहे. आता आपण दीर्घ श्वसनाचा अभ्यास करणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला आपले दोन्ही हात फ्री करायचे आहेत आणि आपला उजवा हात छातीवर आणि डावा हात पोटावर ठेवायचा आहे. आता दीर्घ श्वसनाच्या अभ्यासाला आपण सुरुवात करूयात. एक दीर्घ श्वास घ्या. आता श्वास घेताना आपलं पोट बाहेर येत आहे याची जाणीव करून घ्या. सावकाश श्वास सोडा. आता श्वास सोडताना आपलं पोट आतमध्ये येत आहे याची जाणीव करून घ्या.
पुन्हा एकदा एक दीर्घ श्वास घ्या. श्वास घेताना आपलं पोट बाहेर येत आहे. सावकाश सोडा. श्वास सोडताना आपलं पोट आतमध्ये येत आहे याची जाणीव करून घ्या. संथ श्वसन करायचे, रिलॅक्स व्हायचंय. दोन्ही हात पुन्हा एकदा ध्यानमुद्रेमध्ये आणूयात. आता डोळे सावकाश उघडायचे. तर आता आपण दीर्घ श्वसन करून बघितलं, यामध्ये आपण फक्त श्वास घेणं आणि सोडणं केलेलं आहे. तर आता आपण श्वास घेताना काउंटिंग करून श्वास घेऊयात आणि श्वास सोडताना देखील काउंटिंग करूयात. आता हे काउंटिंग करताना आपण प्रत्यक्ष आपल्या मनामध्ये काउंटिंग करायचंय, पण मी आता प्रत्यक्ष आपल्याला ते काउंटिंग करून दाखवणार आहे. तर पुन्हा एकदा हे दीर्घ श्वसन कसं करायचंय काउंट करत, तर सुरुवातीला श्वास घेताना मी 4 काउंट करणार आहे, 1 ते 4, आणि श्वास सोडताना देखील 1 ते 4 इतक्या अंकांपर्यंत मोजणार आहे. तर सुरुवातीच्या 4 अंकापर्यंत आपण श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडताना 4 अंक होईपर्यंत श्वास सोडायचा प्रयत्न करायचा आहे. तर पुन्हा एकदा आपण दीर्घ श्वसन करून बघूयात. तर सावकाश पाठ आणि मान सरळ करत डोळे सावकाश बंद करायचे, दोन्ही हात ध्यानमुद्रेमध्ये. आणि आता आपला पुन्हा एकदा उजवा हात छातीवर, डावा हात पोटावर, शरीर रिलॅक्स करायचं आहे. आणि आपण पुन्हा एकदा करणार आहोत दीर्घ श्वसन. आपण अंक देऊन हे श्वसन करणार आहोत. तर सुरुवात करूयात. एक दीर्घ श्वास घ्या. 1, 2, 3, 4. सावकाश सोडा. 1, 2, 3, 4. पुन्हा एकदा एक दीर्घ श्वास घ्या. 1, 2, 3, 4. सावकाश सोडा. 1, 2, 3, 4. दोन्ही हात ध्यानमुद्रेमध्ये आणायचे, सावकाश डोळे उघडायचे, रिलॅक्स. तर याच पद्धतीनं 5 ते 10 वेळा आपण दीर्घ श्वसनाचा अभ्यास करा आणि आपल्या शरीरामध्ये होणारा बदल अनुभवा. दीर्घ श्वसन करताना कधी कधी नाकाच्या ऐवजी तोंडानं श्वास घेणं किंवा फक्त छातीने श्वास घेणं, तर या प्रकारे चुका होऊ शकतात. श्वास घेताना जाणीवपूर्वक आपल्या पूर्ण श्वासाच्या प्रक्रियेकडे जर लक्ष दिलं तर ह्या चुका आपल्याला टाळता येतील.
आता याचबरोबर दीर्घ श्वसनाचं आपण सुरुवातीला हे काही जे काही प्रमाण बघितलंय की मी 4 अंकामध्ये श्वास आतमध्ये घेतलाय आणि 4 अंकातच हा श्वास बाहेर सोडला. तर जर आपल्याला 4 अंकाने श्वास घेणं आणि 4 अंकाने सोडणं जमायला लागलं की हळूहळू सराव करत आपल्याला हा श्वास घेणं 4 अंकात इतकंच ठेवायचंय, पण श्वास सोडताना हे प्रमाण थोडंसं वाढवायचंय. म्हणजे सुरुवातीला 4 अंक घेणं, 4 अंक सोडणं हे झालं की 4 अंक घेणं आणि पुन्हा सोडताना 6 अंकात श्वास सोडणं एवढं प्रमाण आपल्याला गाठायचा प्रयत्न करायचा आहे. जर आपल्याला 6 अंकात श्वास सोडता यायला लागला तर हळूहळू आपल्याला 8 अंकापर्यंत श्वास सोडण्याचा सराव करायचा आहे. म्हणजे 4 अंक मोजेपर्यंत श्वास घ्यायचा आहे आणि 8 अंक मोजेपर्यंत श्वास सोडायचा आहे. अंकांची मोजणी करताना ही पूर्णपणे मनातल्या मनात करायची आहे. आता मी शिकवण्यासाठी आपल्याला श्वास घेताना तोंडाने हे अंक मोजून दाखवत आहे, पण आपण स्वतः याचा सराव करताना मनातल्या मनातच अंक मोजून याचा सराव करायचा आहे. आता हे दीर्घ श्वसन किती वेळ करायचं? सामान्य तणावमुक्तीसाठी आणि झोपेसाठी दीर्घ श्वसनाचा अभ्यास हा नियमितपणे दररोज 5 ते 10 मिनिटं सकाळी आणि रात्री झोपण्यापूर्वी करावा. त्याचबरोबर तीव्र तणाव, झोपेचे विकार किंवा जास्त प्रमाणामध्ये चिंता या त्रासामध्ये दीर्घ श्वसनाचा अभ्यास नियमितपणे एक 10 ते 15 मिनिटं सकाळी आणि रात्री झोपण्यापूर्वी करावा. तसेच ज्यांना मेडिटेशन करायचं आहे, ध्यान करायचं आहे, त्यांच्यासाठी देखील दीर्घ श्वसन हे ध्यानापूर्वी 3 ते 5 मिनिटं केलं तर आपली मनाची एकाग्रता व्हायला निश्चितच मदत होते. दीर्घ श्वसनाचा अभ्यास कोणत्या वेळेला करावा हा प्रश्न जर आपल्याला पडत असेल तर सकाळची वेळ ही त्यासाठी अतिशय उत्तम आहे. त्याचबरोबर सायंकाळची वेळ, रात्री झोपण्यापूर्वीची वेळ देखील उत्तम आहे. परंतु आपल्याला जर दिवसभरामधून कधीही दीर्घ श्वसन करायचं असेल तर जेवणानंतर 4 तासाचं अंतर ठेवून आपण दीर्घ श्वसन कोणत्याही वेळेला करू शकता. तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये 5 ते 10 मिनिटं इतका वेळ दीर्घ श्वसन केलं तर काही मिनिटांसाठी केलेलं हे दीर्घ श्वसन आपल्याला दिवसभरातील काही तास हे अतिशय ऊर्जावान, चांगलं आरोग्य मिळवण्यासाठी, आपल्या मनाची शांती मिळवण्यासाठी उपयुक्त ठरतं. त्यासाठी आजपासूनच दीर्घ श्वसनाचा सराव करायला सुरुवात करा आणि मन शांत, श्वास दीर्घ आणि जीवन सुंदर याची अनुभूती घ्या. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती इतरांना उपयोगी ठरावी जर आपल्याला वाटत असेल तर हा व्हिडिओ आपण शेअर देखील करू शकता. आणि हो, आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत दीर्घ श्वसन करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.